वरोडी येथील दोन तरुण देशसेवेमध्ये रुजू. देशाच्या सेवेमध्ये रुजू झालेल्या तरुणांचा गावकऱ्यांतर्फे सत्कार. महागाव तालुक्यातील वरोडी येथील दोन तरुण गणेश बाबूराव वानखेडे आणि कुलदीपक संदीप काळे या दोघांची अग्निवीरमध्ये निवड झाल्यानंतर 6 महिन्याचं प्रशिक्षण त्यांनी पूर्ण केलं आहे. या दोन्ही तरुणांचे गावकऱ्यांतर्फे नागरी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येनं महिला वर्ग, पुरुष मंडळी, परिसरातील नवयुवक विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मान्यवर मंडळींच्या हस्ते देशसेवेमध्ये रुजू झालेल्या दोन्ही सैनिकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात गावामध्ये भव्य मिरवणूक काढून या तरुणांचं जंगी स्वागत करण्यात आलं. मातृभूमीच्या रक्षणासाठी शपथ घेतलेल्या या तरुणांनी आपले गाव वरोडीच नाही तर संपूर्ण महागाव तालुक्याचे नाव रोशन केले आहे. या दोन्ही अग्निवीरांचा सर्व गावकऱ्यांना सार्थ अभिमान आहे. या कार्यक्रमाला बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते पाटील, शेतकरी कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देवानंद पाटील मोरे, उमरखेड येथील सेवानिवृत्त शिक्षक परवड सर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष शिवानंद राठोड, टेंभी गावचे माजी सरपंच गणेशराव वानखेडे, साईबाबा विद्यालय टेंभीचे Bhavare sir, Pawde sir, Jadhav sir, Vaidya sir तसेच उच्च प्राथमिक मराठी शाळा वरोडीचे भोयर सर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, नवयुवक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील वरोडी या छोट्याशा गावामध्ये आहोत आणि आपण यावेळेस मातृभूमीच्या रक्षणासाठी या गावातील दोन तरुणांची निवड झालेली आहे. कठीण असं प्रशिक्षण सैन्य दलातलं पूर्ण करून ते आपल्या गावी परत आलेले आहेत. याच अनुषंगाने वरोडी वासियाच्या वतीने या सैनिकांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोठ्या प्रमाणात युवक मंडळी आणि पुरुष मंडळी, महिला मंडळी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होती. जय जवान जय किसान ही उक्ती ही मन सार्थ ठरवत या शेतकरी पुत्रांनी आपल्या देशरक्षणासाठी आपलं योगदान देण्यासाठी अतिशय खडतर असं प्रशिक्षण जे पूर्ण केलेलं आहे आणि देशाच्या सेवेसाठी हे सैनिक वरुडी गावचे भूमिपुत्र थोड्याच दिवसात सज्ज होणार आहेत. या विषयावर आपण त्या सैनिकाशी बोलणार आहोत, त्यांच्या वडिलाशी बोलणार आहोत आणि काही ज्येष्ठ नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण यावेळेस घेणार आहोत.
माझं नाव गणेश बाबुराव वानखेडे आहे. मी अग्निवीर स्कीम द्वारा इंडियन आर्मीत भरती झालो नागपूर मधून. मला बॉम्बे सॅपर The Bombay engineering group he regiment मिळाली. इथे माझे 31 हप्त्याचे प्रशिक्षण पूर्ण झाले. आता माझी पोस्टिंग राजस्थान जोधपूरला आलेली आहे. तरी मी देशसेवेसाठी आता जाणार आहे. जय हिंद. गावकऱ्यांनी माझ्या सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे आभार मानतो. जय हिंद.
माझं नाव अग्निवीर कुलदीप संदीप काळे. माझी पुण्यामध्ये खडकीला ट्रेनिंग झाली. बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुप हे माझं सेंटर होतं. ट्रेनिंग परिपूर्ण झाल्यानंतर गावात हा कार्यक्रम स्थापित केला होता. कार्यक्रम झाल्याबद्दल
रेजिमेंटल सेंटर मध्ये भरती झालो, नागपूर ARO. गावकऱ्यांनी एवढ्या आनंदाने, उत्साहाने मिरवणूक काढली व माझं स्वागत केले, यांचे मी आभार मानतो आणि मी दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय भारत.
माझं नाव गणेशराव डोंगराजी वानखेडे, शेतकरी, टेंबे. आज वरोडी ग्रामामध्ये या सैनिकाच्या सत्कार सोहळ्याकरिता उपस्थित झालो. खरोखरच अतिशय गरीब परिस्थितीमध्ये या मुलांनी प्रशिक्षण घेऊन आलेल्या संधीचं सोनं केलं. अतिशय गरीब कुटुंबामध्ये ही आहे आणि यांचं कार्य हे युवकाला प्रेरणादायी असं कार्य आहे. यांच्या प्रेरणेमधून युवकांनी देशभक्तीची कास धरावी आणि यांच्या देशभक्ती सेवेसाठी माझ्या यांना शुभेच्छा आहेत.
नक्कीच देशसेवेसाठी रुजू झालेल्या या सैनिकाचा ग्रामस्थ वरोडीवासियांच्या वतीने अतिशय भव्य असा सत्कार सोहळा इथे पार पडलेला आहे आणि देशाच्या सेवेसाठी जाणारे हे सुपुत्र नक्कीच आपल्या गावाचं, परिसराचं नव्हे तर पूर्ण जिल्ह्याचं नाव रोशन करतील अशी भावना इथे आपल्यासोबत बोलताना सगळ्यांनी व्यक्त केली आहे. marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.